तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर आज पहिल्यांदा मी वरण बनवायला लागली, वरण ते पण मुगाच्या डाळीचं. होय, आज कुठला दिवस उगायला भांडी घासायला?
म्हणलं आता पोरगी स्वयंपाक करायला लागली, आपण भांडी घासून घ्यावं.
नाही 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 नाही, सकाळी मीच भांडी घासली होती बरं का.
घासले ती आई आजारी आहे, करावं जरा थोडस, काय होतंय? मी आजारी आहे ना.
कुठल्या तोंडात दिसती, कुठल्या अँगलला दिसती आजारी?
दिसतंय का बघा बरं, दिसतंय का बघा बरं, आजारी आहे का नाही?
मग बनवायला लागली ना वरण, मग तेवढं काय होतंय भांडी घासली म्हणा.
मग मी काय म्हणलं का तुला?
मग
काय म्हणलं का मी? माझी मी घासायला लागली ना भांडी. सकाळ
आता म्हणली भांडी घास की मग म्हणून.
घास म्हणलं होतं, पण म्हणलं जाऊ द्या आता आपणच घासावी भांडी सकाळपासून. मग तिनं सकाळी घासली होती. आता तिनं म्हणले मी वरण भात करते, कर म्हटलं. मला पण कसं आता उभा राहू वाटत नाही, हात पाय असे गळून गेलेत पूर्ण. मग म्हटलं चला भांडी घासून घ्यावं पटकन. आणि तिनं वरण कशी आणि भात कसं बनवते ते तुम्ही बघा आता तिने तिच्या पद्धतीनं.
चला पुढची रेसिपी बघत राहा.
हा, तर चला आता डाळ शिजवून घेतली बरं का हिनं, आणि आता तिनं टाकते.
वरण करू आता आपण.
हां, वरण करायचंय.
आता टाकते तेल, साधारण 3 पळ्या तेल टाकते मी.
हां हां,
हां, आता ही
आता हिनं बघा इकडं साहित्य
सगळं गोळा केलंय मी, नाही केलं.
मॅडमला सगळं करून दिलंय मी.
आता ही जिरं मोहरी टाकू आपण त्यात. आता मोहरी,
आता कढीपत्ता टाका, लसूण पण.
कढीपत्ता,
आपण काय ऑलरेडी डाळ शिजवताना बघा ह्याच्यात हळद आणि तेल टाकलेलं होतं थोडंसं, त्याच्यामुळं जास्त हळद टाकायची काही गरज नाही आता ह्याच्यामध्ये.
तरी आपण थोडीशी टाकायची.
हां,
अरे करत.
नाही नाही, पण बारीक केलं. हां, हे हां हां हां, बस.
आता हिंग टाकूया आणि थोडीशी हळद.
आता मिक्स करा.
त्याला मिक्स करून घेऊया आणि वरण टाकूया.
हां, वा वा, वास तर एक नंबर यायला लागलाय बघा.
तिखट करायचं होतं की लागा.
तिखट नाही करायचं, तिखट चांगलं लागत नाही ना. डाळी भाताबरोबर वरण कसं मिठाचं म्हणजे सपक छान लागतं, त्याच्यामुळं.
आणि मेन पदार्थच राहिलाच की मीठ.
हां, आता मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ.
बया, तेवढं मीठ टाकू आपण.
हां, लय झालं, बरोबर झालं बस.
<laughs>
<laughs> खरं आता खरड जर झालं, भातात मीठच टाकत नाही.
भातात मीठ कमी टाकायचं.
आणि आता काय टाकते? कोथिंबीर. हां टाका.
खरंच लय झालं का?
नाही, टाक टाक कोथिंबीर टाक वरतून, थोडीच टाका.
सांग की खरं लय झालं का?
नाही नाही. <laughs> हां, आता मिक्स करून घे. आणि काय ग, तुझी मावशी लयच आगाऊपणाचं बोलत होती.
हा?
बघ की. नाही नाही नाही, मी तुझ्या साईड नाही, तुमची का साईड घेऊ मी?
हा? मला काय करायचंय? तनुला नाही नाही तसलं बोलती, चटक्याचं खाता ना असं करता.
खात नाही का मग तुम्ही? हा,
आणि तुम्ही चटक्याचं खात नाही का? तुम्हाला नाही काय सवय? आ सकाळी पहाटे उठले 4 वाजल्यापासून तुम्हाला चालू लागते खायला, कुठं वडापाव कुठं मॅगी काय न काय.
नाही सवय आम्हाला. मग शाळेत जायला नको का आम्हाला?
तू बी तुझ्या मावशीरच गेली की चटक्या चुटक्याचं खायला. हा तुम्ही गपचिप
तुम्ही खात नाही का? पाच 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 मिनिटाला खाता की तुम्ही? हा
तुम्ही गपचिप गपचिप खाता, तसं आम्ही खात नाही ना गपचिप गपचिप तुमच्यासारखं.
हा, मग म्हणून तर आम्हाला दिसतं, आम्ही गपचूप खातो म्हणून आम्ही कोणाला दिसत नाही आम्ही.
हा आम्ही सगळ्यांना दाखवून खातो, तसं तुमच्यासारखं काय होय तेव्हा खाऊन खाऊन वरनं काय.
हा, दोघी ढोले आम्ही, बस का? खाऊन खाऊन ढोले झालो आम्ही.
हा तेच म्हणलं, खाऊन खाऊन डोले झालाय. पॅटीस खा, कुठं पाणीपुरी खा, कुठं काय करून खा, काय खा, खीर खा. हा हा तू चालती ढोली बी आगावन, तुला शानी त्याच्यापेक्षा.
हा, तू चारते आम्हाला करून, बस का?
हा
मग माऊ काय पोरगी कोणाची?
पोरगी कोणाची का ना, आम्हाला काय करायचंय? पण आमची कशाला, आम्ही आम्ही खातोय नाही खातोय तुम्हाला काय पडलंय का दोघींना? हा नाटकं कर,
पडले आम्हाला, तुम्ही खाताय सारखं सारखं.
नाटकं करताय काय दोघी? तुला बी बघते त्या मावशीला बी बघते जरा.
ते इथं फुलकोबी केलाय चकण्या चुकण्याचा.
हा हा काय हे काय चक नाही काय फुलकोबीचा?
मग ही काय, ही काय?
हे माटाची भाजी केली होती सकाळी आणि फ्लावर केला होता.
हा, ती काय म्हणते ती सोडा कोण पिला सोडा? हा, कुरकुरे खाताय, जिरा सोडा पेताय, चिवडा खाताय कुठं?
जे ती जिरा सोडा पेला होता. वा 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 वा, उरपाटा चोर कोतवाल को डाटे, देखो ये कैसा मजाक है मेरे से. हा असं असतंय तेव्हा. थांब नाही थांब, तुझ्या मावशीला बी बघते आणि तुला बी बघते जरा.
नाही, सोडा कोणी पिला सांगतो आधी. हा बघ,
हा तुम्ही आता खावाच ग चटक्या चुटक्याचं, मग बघते. मला आणि तनुला नाव ठेवताय ना तुम्ही, आता तुम्ही बघा, आता तुम्ही खाताना तुम्हाला दाखवते कसं आहे ते काय. हा आता बघा इकडं वरण पण उकळून झाले, आता भात टाकायचं आपल्याला शिजायला.
बरोबर.
मी टेस्ट करून बघते वरण आता खरड झालंय का कसं झालंय ते, आहे का नाही?
गणपती बाप्पा मोरया.
दे ग बाई जरा बघू दे कसं झालंय, खरड झालंय का.
चला, हा बघ आता.
नाही नाही, छान झालंय, मस्त झालंय, एक नंबर. आता ह्याच्याबरोबर मस्त छान तारा तांदूळ आणायचा, भात करायचा, भात वरण खायचं. आता गरम एवढं व्हायला लागलंय की किचनमध्ये थांबू वाटत नाही आणि तब्येत तब्येत खराब असल्यामुळे तर जास्तच हे व्हायला लागले.
हे सगळं घाम घाम आला बघा.
तर चला आता वरण तर झालंय, आपण आता ह्याच्याकडून भात बनवून घेऊया.
चला.
बघा मॅडमने छान असा मस्त वाटीत भात घेऊन डेकोरेशन केलंय. आता वरण टाकायला लागले ते. एक नंबर झालाय बरं का भात.
खाऊन सांगा मला कसं झाले.
भात आणि वरण, आज भात वरण खायचं फक्त.
धर, खाऊन सांग कसं झाले.
मस्त खाऊन सांगू काय मी?
हां
खाऊ काय?
हां, नको, तूच खा.
गरम आहे, गरम आहे.
चमचा घे.
मला खरं म्हणायला गेलं ना, मला चमच्यानं माझं पोट भरत नाही. मी आपलं देवानं देवानं 5 बोटं दिले ते कशासाठी?
बरोबर, खा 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 खा.
खायसाठी. तर हातानं खावं माणसानं.
हां खा. इथं माझ्या तोंडात पाणी सुटायला, मला भूक लागली. हा हा, एक नंबर.
छान झालाय, मस्त झालाय बरं का.
आता ती सगळं संपवती ना, अजून घेते बघा एक वाटी.
एक नंबरच झालाय बघा भात वरण मस्त, कारण चांताला तांदूळ आहे, मस्त असा झालेला आहे. तर मी आता खाऊन घेते. आणि मेन म्हणजे माझ्या मुलीनं वरण भात केलाय, त्याची रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. काय नवीन काहीतरी शिकले तिनं. तर चला मी आता खाऊन घेते, मला लागले भूक.
हा, मला बी लागली इथं.
हां तर चला आम्ही घेतो खाऊन, तुम्ही पण खाऊन घ्या.
चला, Bye bye.
Bye bye.